तर इथं मी डोसा बनवायले, साधा डोसा असं छान. इथं बनवून झालेत माझे चार पाच. शेजवान चटणी, हे टिफिन अजिंक्यला दोन टिफिन द्यायचे, मयुरीला एक. ह्याच्यात शेजवान चटणी. अजिंक्य आला आंघोळ करून. हो ना जू?
हम्म. तर गुड मॉर्निंग सर्वांना. ऐका, इथे डोसा बनवत आहे. टाक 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 टाक, एवढं होत नाही, टाक.
संपली चटणी,
टाक.
संपली बघ ना.
संपले का? बरं, राहू दे, राहू दे, चालेल.
सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज सकाळी अजिंक्यला असे छान छोटे छोटे डोसे बनवून दिले साधे, आणि शेजवान चटणी मयुरीला सुद्धा दिले, मयुरीला थोडे दिले आणि अजिंक्यला दोन टिफिन दिले, कारण खूप उशीर होतो त्याला यायला त्याच्यासाठी. आणि आता माझी कामं सगळी झाली आहेत आणि आता स्वयंपाक करून घेते. साधंच आहे, साधे डोसे आणि सांबर असं छान बनवणार. सकाळची चटणी आहे थोडीशी उरलेली आणि मयूरच्या पप्पाला असं शेजवान चटणी खातात, पण खोबऱ्याची चटणी पाहिजे तर सकाळी थोडीशी बनवलेली ती आहे आता. आणि असं जेवण असणार आहे आज. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा, ना आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आज मी की नाही मुलांना जे गिफ्ट भेटले होते वरे आमच्या टेरेस म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये जे प्रोग्राम झाले होते त्याच्यात मयुरीला जास्त प्राईज भेटले, अजिंक्यला सुद्धा भेटले, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. आता मी जाते माझ्या किचनमध्ये, छोट्याशा किचनमध्ये स्वयंपाक बनवून घेते. तर इथे मी तूर डाळ एक वाटी आणि मुगाची डाळ अर्धा वाटी अशी घेतली आहे. आता हे छान कापून घेते बारीक आणि आपण थोडी भिजत घालूया. कांदा टाकून घेते, इथे डाळ टाकून घेतली आतमध्ये मी. तर पाच मिनटं असं छान परतून घेते आणि नंतर पाणी टाकणार. इथं पाणी टाकून घेतलंय मी, बघू शकता. त्याला चार पाच शिट्ट्या घेते. इथं आपलं सांबर तयार आहे. आता ह्याला छान ढवळून घेते रवीने असं, आपली रवी. आणि इथं डोसे सुद्धा करायला मी असे छान, बघू शकता. आहा, काय भारी झालाय. थोडासा पलटी करून घेते. आपला डोसा तयार आहे. ते दुसरा लगेच करून घेते. मुलं आली आहेत घरी. आजू
बोल.
काय करतो?
काय लवकर भूक लागली.
हो, भूक तर लागलीच ना. सांबर असं ढवळून घेतले छान. आता अजिंक्यला वाढते. आ हा हा, काय भारी दिसायले. आणि चटणी पण आहे आजू, सकाळी केली होती पप्पाला खायचे.
ओ ठीक आहे ठीक आहे, खातो. हा नको.
इथं मयुरी स्वतः करून खायली आहे ना.
मी केल्यानंतर माझ्या हाताहून कडक कडक होते.
कडक कडक क्रिस्पी क्रिस्पी होतात आहे ना. आणि इथं माझ्याच हाताने सांडलं ग मग.
हम्म.
हा हे बघ, हे मयुरीनंच केलंय आहे ना. काय भारी येते मयुरी तुला. कमी गॅसवर करते ना ते, जास्त वेळ तयार राहिल्यावर कडक होतंय, बाकी काही नाही. खाता ते छोटंच आहे ते.
याला पाचच्या साईडने
कर फटाफट. दादाला वाढलं इथं ताट. हे बघा हिरो माझा. मोबाईल ठेवून दे हा.
ठेवून दिलं पुन्हा मागेल.
ठू पुन्हा नाही, ठेवूनच दे, लांब ठेवू आणि मला दे.
हा एक मिनिट एक मिनिट, काय डाउनलोड करायचं.
तर आत्ताच आमचे जेवण झाले छान एकदम. आणि मयुरीने अशी क्रंची एकदम कडक कडक करते डोसा. तिला जमतो, मी नाही करत, मला नाही एवढं जमत, पण तिला जमतं. हात गुण आहे.
काय माहित कसं जमतं.
<laughs> कसं काय जमतं आहे, तिची टेक्निक वेगळीच आहे.
चल गिफ्ट दाखव चल.
स्लो गॅस करते थोडी. आणि असं एकदम छान जेवण झालं, साधं सिंपल. आणि सांबर एवढं भारी झालं ना, मूग डाळ तूर डाळ टाकली होती मी, एकदम भारी. त्याच्यात थोडासा आपला गरम मसाला टाकायचा घरचा, मी घरी बनवलेला ते मसाला सुद्धा टाकते.
तू दाखवलीस एकदा सांबर रेसिपी, माहिती आहे सगळ्यांना.
भरपूर वेळेस दाखवला, पण मसाला दाखवला का नाही काय माहित नाही.
आता या गिफ्टचा अनबॉक्सिंग करायचं आता.
हा ना, आता काय काय फोडले कारण ते कवर फाटलेले काय काय ह्याचं.
काय काय फाटलेलं आहे.
हा तुम्हाला दाखवते आता गिफ्ट्स वरी भेटलेले आमच्या सोसायटीमध्ये प्रोग्राम.
त्याला चार चार गिफ्ट भेटलेत. मला दोन, मला म्युझिकल चेअर मध्ये गिफ्ट भेटत होतं.
दरवर्षी अशीच गोळा करतात है की नाही. हा अजिंक्य सेकंड आला माहितीये का, काय करणार जाऊ दे.
सेकंडला गिफ्टच नाही ना असे.
सेकंडला ठेवायला पाहिजे होतं की नाही, फर्स्ट सेकंड प्रत्येक ह्याला ठेवायला पाहिजे होतं.
सेकंडला व्हॅल्यूच नाही. सेकंडला व्हॅल्यूच नाही.
किती गिफ्ट झाले असते भरपूर भरपूर. असेच दोन बॉक्स होते अजिंक्य, माहितीये का किती जास्त होते. आता तुम्हाला दाखवते गिफ्ट.
तर हे मयुरीला भेटले स्पून आणि मार्बल.
मी खोलणार.
Spoon and marble.
तोडायचंय का मयुरी? दाखव.
काय काय असणार आहे तुला काय वाटतंय?
टिफिनच दिसायला याच्यात.
डब्बाच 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 डब्बाच.
<laughs> मग तुम्हाला डबेच लागतील ना, बॉटल द्यायला पाहिजे होती.
बॉटल दिलं नाही मी.
हा, तसंच करतात तुम्ही.
मी बॉटल वापरायला दोन, मी प्लास्टिकचं बॉटल वापरायला दोन महिन्यापासून.
<laughs> काय करायलीस तू? काय कचरा करायलीस?
हा की कोणती आली फर्स्ट, सेकंड, थर्ड काय आली?
फर्स्ट आली. First spoon and marble. Wow, winner.
she She she.
Wow, congratulation and celebration. Wow, first
म्हणजे इथे म्हणजे इथे जातच.
हा.
spoon and marble. Spoon असा असा हलतो की नाही, खाली पडला नाही.
घूम लगा घूम लगा घूम.
वाव, व्हेरी गुड.
तो ना मला डिस्ट्रॅक्ट करत होता खरं सांगू तर तेव्हा.
ह्याच्यावर लेबलच नाही मयुरी, इस पे लेबल नहीं है. अजून कशात आली?
त्याच्यात बोलू काय ते, त्याच्यात मी पण फर्स्ट आली.
हा,
कशात? बुक बॅलन्सिंग मध्ये.
बुक बॅलन्सिंग मध्ये. Wow, very good, very good.
म्हणून सेम प्राइज आले.
अच्छा, सेम सेम. हा, फर्स्ट सेकंड ला सेम सेम.
आता हे डब्बा दररोज द्या आता मला, डब्बा दररोज द्या
हा
फर्स्ट सेकंड सेम सेम नाही,
आता.
हा, फर्स्ट ला
ते ना सेकंड आले त्यांना ब्लू कलरचा डब्बा होता, मग टाईप होता.
मग होता काहीतरी. खोलू मी?
खोल खोल.
खोला मैंने आधा. तू खोलणार तुझं तुझं धर, तुझं तुझं खोल.
हा.
आता मला एक डब्बा द्यायचा वापरायला.
ना ना, आज हो देणार. आणि अजिंक्यला सगळ्यात मोठी वस्तू भेटली माहिती का? सगळ्यात मोठी बघ, हे एवढ्यापेक्षा सगळ्यात मोठी वस्तू.
ए
आणि हे सगळं निघालं ह्याचं रॅपर भेटलं आहे.
हिला नाही भेटलं? हिला पर्सेंटेजचं नाही भेटलं हिला?
काय भेटलं?
भेटले ना.
पर्सेंटेजचं भेटलंय ना. हे पर्सेंटेजचा आजूला असा भेटलाय पॅन. आणि त्याचे पप्पा घरी आलेले बोलतात, आ हा, माशी फ्राय करायला एकदम भारी भेटले मला.
First prize.
पण हे तोच साठी आहे ना मयुरी, तोच मेकर आहे ना हे असं.
ए आता मला दररोज द्यायचं आहे टिफिन.
आणि हे अजिंक्यचं स्पेशल सगळ्यात हेवी पप्पी गेली आहे.
ग्रिल ग्रिल.
आता मला ते डब्बा वापरायला द्यायचा आहे का त्यामधून?
हा हो हो.
त्यामधून डब्बा वापरायला द्यायचा मला.
आणि हे हे काय करायचं?
ब्रेड करायचं उद्या, ब्रेड करतो मी.
वा, दोन दोन भेटले. वा, छान छान, व्हेरी गुड.
अरे रे रे,
टिफिन भेटले, छान आहेत. दरवर्षी टिफिन भेटतात, बॉटल भेटतात, बुक भेटतात.
दरवर्षी बुक बुक भेटलेत, बुक भेटले.
हो ना, बुक नाही भेटले.
बुक द्यायला पाहिजे होते मला बारावीला.
चुप बस, मॅडम बघतात व्हिडिओ, बोलतील गिफ्ट दिले तर हे नाव ठेवायलेत आम्हाला. हा, आमची मॅडम बघते व्हिडिओ.
हा यायला हळदी कुंकुमला भेटलंय.
हळदी कुंकुम.
हे मला रांगोळीसाठी.
Yes yes, very good.
रे रंगोळी.
Rangoli
ए
Rangoli rangoli.
Rangoli येळे येळे.
काय झालं ह्या वेळेस माहितीये का, कोणत्याच बायकांनी पार्टिसिपेट केलं नाही, फक्त लहान लहान मुलांनीच पार्टिसिपेट केले. तर एक विनर होती, तिला छान असं मोठं प्राइज भेटलं तिला रंगोलीमध्ये.
दोन विनर होत आहे, दोन.
तर त्यांना असं मोठं दिलं. मग दुसरे होते ना ज्यांना नाही भेटलं, मग त्यांना पण नाराज नाही करायचे. बोलले की फर्स्ट टाइम आपल्या पोरींना पार्टिसिपेट केलंय तर आपण पोरींना म्हणजे आमच्या मुलं, आणि मराठीच आम्ही सगळे बोलतो सोसायटीमध्ये आहे ना, सगळे कोणत्याही जातीचे असो आम्ही मराठीच बोलतो आहे ना मयुरी.
मी पण केलं असतं तर. ए
हा सगळ्यांना
आमचा
ए
मराठी.
पूर्ण स्टेज मराठी बायकांचाच होता.
मी पण केलं असतं तर.
कशामध्ये?
रंगोळी.
रंगोली. आज हे होते हो, जमते ना आजू, असं काही नाही.
हा मी पण काढतो ना, मी पण.
पण काढू शकतो.
हो, ड्रॉइंग जमते अजिंक्यला. रंगोली म्हणजे काय, रंगोलीच नाही अजू, तू चित्र काढू शकतो. बर्ड, नदी, मंदिर, सगळं मंदिर, मस्जिद, सगळं सगळं काढू शकतो बच्चा.
ते ते काय बरं, पुढच्या वर्षी काढतो आता.
बघा आता बोलते वेळ गेल्यावर सगळ्यांनाच होतं माझू डिझाईन काढायची.
सगळ्यांना तर माहिती आहे, पण मला येत नाही. एक वर्ष प्रॅक्टिसला लागणार ना आता.
मी त्या एका मुलीला सजेशन दिलं की काय तू हे काढलं असेल, तुला तर ड्रॉइंग किती छान येते. आमच्या सोसायटीमध्ये राहते रीना का मयुरी, रीना आणि मानसी, आणि त्यांनी राम मंदिर काढलं असतं तर किती भारी दिसलं असतं ना.
सोबत.
अरे यार, मला ते लक्षातच नाही. मला असं आता ड्रॉइंग एवढी भारी तर रंगोली पण येणारच ना. ते असं एक रंगोलीचं गिफ्ट आहे मयुरीचं हे. आणि हे सगळ्यात भारी गिफ्ट आहे, तिनं अनबॉक्सिंग केलं लगेच.
हे माझं फर्स्ट इयरचं गिफ्ट आहे. ॲक्च्युली आम्ही आता रिसेंटली डीमार्टला गेलतो. ऑलरेडी आमच्याकडे एक छोटाला चॉपर आहे, पण आम्हाला एक चॉपर घ्यायचं होतं, पण आई म्हणली होती की लय राशन झालंय, ऑटोमध्ये फिट होईल का नाही, म्हणून चॉपर पुन्हा.
ऑटो मध्ये नाही, ऑटो मध्ये तर फिट होणार, पण थैल्या पाहिजे की नाही आपल्याकडं.
यायला पाहिजे.
हा, थैलीसाठी पण डीमार्टमध्ये एक्स्ट्रा पैसे भरणार, म्हणून आई म्हणली की आम्ही नेक्स्ट टाइम घेऊ.
झोला नेक्स्ट टाइम घेऊ.
आणि ते नेक्स्ट टाइम घेऊ ते आहे ना, नेक्स्ट टाइम घेऊ, ते आत्ता घेतलं.
अजिंक्य वैद्य, अनुष्का वैद्य.
बघ ते माझं बघ तिकडे अजिंक्य वैद्य बघ तिथं ते.
दाखवते मी. This is the biggest chopper.
कितीला आहे?
बिगेस्ट म्हणे. किती असेल ना तुला गिफ्ट भेटायला महत्व आहे अजू, पैशाचं महत्व नसते वेडा. जी वस्तू भेटली त्याची कदर करा, लहान वस्तू मोठी काही नसते.
ती थोडी मोठी आहे ना?
आम्हाला तर लहानपणी पेन पण कुणी दिला तर एवढा आनंद व्हायचा ना, आणि ह्यांना तर एवढ्या पेनापेक्षा एवढ्या भारी भारी वस्तू छान भेटल्या.
ए ते लॉक लाव.
हे आज मयुरीला असं चॉपर भेटले एकदम छान.
दाखव.
आता मयुरीच दररोज चॉपिंग करून देणार मला, आहे की नाही?
मी करणार.
Time तरी येईल का?
हा टाइम आहे का म्हणे, एवढी बिझी तू, कशात बिझी आहे बेटा?
हा हा
कोणता बिझनेस करती, कुठे जाते कामाला?
हा.
मयुरी म्हणते माझ्या मनासारखं सगळंच होतंय, काय ना कुठून ना कुठून कसं भेटत आहे मला.
तू
हो
काय नाही.
बोलती ना तर देव कुठून तरी ऍडजस्ट करूनच देतो.
काय पण आहे. हा
बघा चॉपर.
असं काही नसते. ते असं एवढं गिफ्टिंग भेटलंय आम्हाला.
उद्यापासून हिची एक्झाम आहेत हा.
तर आता हे पण यूज करायचं आणि सगळ्याच यूज आहेत, युजफुल आहेत, आहे ना मयूर वस्तू.
उद्यापासून हिची एक्झाम आहेत.
तू तोडून टाकशील.
राहू दे नंतर बघा एवढं ती नौटंकी करते कॅमेरा समोर, जाऊ दे.
उद्यापासून हिची एक्झाम आहेत का? हिची एक्झाम ना, हिची एक्झाम आहेत ना उद्यापासून हिचे.
हो एक्झाम नाही, ती युनिट टेस्ट आहे.
हा.
आणि हे की नाही,
एक्झामच आहेत.
बरं ठीक आहे, जी आहे ती आहे बस. तर हे की नाही फ्रीजमध्ये छान आहे आपल्याला भाजी कापून वगैरे ठेवायला एकदम. मटार, गोबीची भाजी, भरपूर भाजी ह्याच्यात असे चॉपिंग करून ठेवू शकतो आपण त्याच्यासाठी पण. आणि माझ्या फ्रीजमध्ये आहे तसेच डबे आहेत माहिती का. आणि तर दोघांना दोन नशीब भेटले.
मला ये पूर्ण अनबॉक्सिंग करू दे ना.
ह्याच्यात दररोज आता चपाती भाजी दिली जातात.
या ये दे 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 ना.
हो हो चपाती भाजी. आणि हे पण यूज होणार आणि हे पण डेली यूज होणार. सगळं डेली यूज होण्यासारखंच आहे. अशी कोणती वस्तू आता पडून नाही राहणार, सगळ्या यूज होणार वस्तू. झालं.
ये अनबॉक्सिंग तर करू दे.
सगळ्याला असे सेमच होते बरं का, कुणाला काही नाही. फक्त एक मग होता, ते अजिंक्यला भेटता भेटता राहिला माहितीये का. ते सेकंड वाल्याला होता, पण तुला सेकंड आला तर का दिलं नाही मला हेच कळलं नाही. मला मला वाटतं म्युझिक चेअर मध्ये फक्त एकच देतात काय की, मग ते पण अजिंक्यला भेटलं असतं माहितीये का, आला असता तर माझा आजू.
सेकंड पण सेकंड पण ठेवत होते.
आणि मी बोलू, ती एक माणसं होती दादा होता, मी थर्ड लास्ट होती.
ए भगवान, ही थर्ड होती आणि सेकंड होतं आणि ही फर्स्ट होती.
सोचा सोचा.
ए
वा, जाऊ दे, काय करणार.
अगर थर्ड वन प्राइज असतं तुम्हाला भेटत असता.
यांना किती भेटलं तर कमीच आहे माहिती का. आम्हाला तर लहानपणी असलं काहीच नव्हतं माहितीये का. आम्ही पण सोसायटीमध्येच राहिलो, पण तिथं काही प्रोग्राम अरेंजमेंट करत नव्हते, काही नाही. फक्त हळदी कुंकू एवढं मोठं व्हायचं ना, सगळ्या बिल्डिंगच्या बायका एकत्र यायच्या. ए ऐक, एकत्र येऊन की अशी छान वस्तू आणायची आणि समोर पटांगण आहे ना सोसायटीच्या समोर, तर अशी लाइटिंग सुद्धा लावत होती माहितीये का.
चाल.
तुला माहितीये का मयुरी, आमचं हळदी कुंकू कसं होतं ते?
नाही माहिती. मी बिल्डिंग मध्ये जातो नाही कधी.
सगळे असे चेअर लावायचे आणि आम्ही लहानपणी की नाही फुल वगैरे देत नव्हते, पण तिळगुळ द्यायचे माहितीये का.
हो, गुड.
यांना नाही इंटरेस्ट नाही, आमच्या लहानपणीचा यांना
दादा दे ना
एक मिनिट
इंटरेस्ट नाही.
यार, तोडशील.
एक मिनिट.
चला मग व्हिडिओ तर एंड कर मयुरी, ह्यांची भांडणं सुरू झाली अशीच माहितीये का.
ते तसंच बसतंय रे नालायक, ते तसंच बसतंय.
लॉक होत नाहीये. लॉक का होत नाहीये? खराब माल दिलाय.
नाही, ते तसंच बसतंय.
चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. Bye, tata, good night.
Bye guys, bye, good night, bye.